लोकल सेवा सुरळीत, कुठलंही आंदोलन नाही. कालच्या आंदोलनानंतर आज तणावपूर्ण शांतता. बदलापुरात रागाच्या भरात एकानं दुसऱ्या गाडीवर गाडी घातली. पीडितेच्या गाडीतल्या चिमुरडीची आर्त हाक. भीषण घटनेनं महाराष्ट्र हादरला. अकोला जिल्ह्यातल्या बाळापूरच्या झेडपी शाळेमध्ये शिक्षकाकडनं 6 विद्यार्थिनींचा विनयभंग. आरोपी प्रमोद सरदार अटकेत. लातूरमध्ये 4 वर्षाच्या चिमुकलीचा लैंगिक छळ. आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. आरोपी अटकेत. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधातील याचिकेवर सुनावणी. निकालाकडे सगळ्यांचं लक्ष. पुण्यामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी एका अल्पवयीन मुलीवर बलात्काराचा प्रयत्न. प्रतिष्ठित शाळेतील घटना उघडकीस, गुन्हा दाखल. राज ठाकरेंचा आजपासून विदर्भ दौरा. पहिला मुक्काम गोंदियात. आठवड्याभरात विदर्भात कार्यकर्ते नेत्यांशी संवाद. महिला पत्रकाराविरोधात वक्तव्य करणाऱ्या वामन म्हात्रे विरोधात कारवाईची मागणी. म्हात्रे शिंदे गटाचे, मुख्यमंत्र्यांकडून कारवाईची अपेक्षा. पुण्यामध्ये रात्री स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आंदोलन. MPSC आणि IBPSची परीक्षा एकाच दिवशी घेण्याला विरोध. अहमदनगरमध्ये खड्ड्यांविरोधात अनोखं आंदोलन. शेगावच्या प्रशासनाविरोधात CPIचा नेता खड्ड्यात बसून घाणेरड्या पाण्यानंच केली आंघोळ. प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न. हतनूर धरणाचे 8 दरवाजे उघडले. 40,000 क्युसेक पाण्याचा तापीत विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. लातूरमध्ये सलग तिसऱ्या दिवशीही वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. मूग आणि उडीद भुईसपाट. दलित आणि आदिवासी संघटनांकडून आज भारत बंदचं आवाहन. सुप्रीम कोर्टाच्या आरक्षण निर्णयालाच विरोध.